नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचेच शासन येणार आहे. या शासनाकडून सांगली शहर तसेच मतदारसंघासाठी आणखी निधी आणि योजना निश्चितपणे आणणार आहे. त्यासाठी तुम्ही मला मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, असं आवाहन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केलं आहे. प्रभाग क्रमांक पंधरामधील गणेशनगर येथे आयोजित प्रचार बैठकीत ते बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पहलवान पृथ्वीराज पवार होते. कार्यक्रमस्थळी सुधीरदादांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. कामगार आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश मोहिते, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष अजय लोखंडे, हिंदू एकता आंदोलनाचे किरण वाघमोडे यांनी सुधीरदादा तसेच पृथ्वीराज पवार यांचा सत्कार केला. आमदार गाडगीळ म्हणाले, मला तुम्ही दोन वेळा विधानसभेत पाठवलं. सांगलीकर मतदारांनी दाखवलेला विश्वास सार्थ करायचा मी प्र आटोकाट प्रयत्न केलेला आहे. सांगली मतदारसंघात भरपूर विकास कामे केलेली आहेत. अजूनही काही कामे करायची आहेत, ती पुढील पाच वर्षात निश्चितच पूर्ण करेन आणि सांगली एक प्रगत, समृद्ध आणि संपन्न असं शहर बनवीन. पृथ्वीराज पवार म्हणाले, काँग्रेसच्या नेत्यांनी गेल्या तीस चाळीस वर्षात सांगलीसाठी काही काम केलं नाही. माजी आमदार संभाजी पवार यांच्यानंतर सुधीरदादा गाडगीळ यांनी सांगली शहर तसेच मतदारसंघासाठी भरीव काम केलेलं आहे. त्यामुळे विकासाची आणि प्रगतीची ही परंपरा पुढे ठेवण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा सुधीरदादा गाडगीळ यांना निवडून द्यायचं आहे. अविनाश मोहिते म्हणाले, सांगली शहरातील प्रत्येक भागात सुधीरदादांनी विकास काम केलेलं आहे आणि यापूर्वी काँग्रेसच्या कारकिर्दीत असं कधीच झालं नव्हतं. संतोष लोखंडे, श्वेता अजय लोखंडे, चंद्रकांत जाधव, पापा बागवान, कयूम शेख, शिवाजी लोंढे हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक पंधरामधील गणेशनगर येथे आयोजित प्रचार बैठकीत बोलताना आमदार सुधीरदादा गाडगीळ.